हॅलो फ्रेंड्स, पाहूयात पुढील भाग. मागच्या भागात आपण पाहिलं की सनी आणि पूजाची पूर्ण झोप उडून गेली होती. पूजा सनीच्या छातीवर डोकं टेकून I love you pout करून त्याच्याकडे बघत खाली वाकून हलका किस करत लव्ह you to baby. आता पुढे. सकाळी जरा उशिरा सनीचे डोळे उघडतात. सानू आणि पूजा निवांत झोपल्या होत्या. खूप गोड वाटत होत्या दोघी. हळूच बाजूला करून फ्रेश होऊन एक्सरसाइज करायला लागतो. सानू पण हळूहळू उठून इकडे तिकडे बघत उठून बसते. बोबड्या भाषेत बडबड करतच सनीजवळ जाऊन बसते. सनीला कॉफी करत एक्सरसाइज करत होती. सनी म्हणतच मला पण अशी क्यूट मुलगी हवी, मग आमची पण क्यूट हॅप्पी फॅमिली होईल. तर इकडे पूजा बेडवर झोपून त्या दोघांकडे बघत होती. तुम्हाला पण बरं झालंय ना टाइमपास, फ्री एंटरटेनमेंट. पूजा, हो ना, तुझ्याऐवजी ती. सनी, बरं फ्रेश होऊन घ्या, ब्रेकफास्ट बनवते, भरपूर कामं आहेत. पूजा उठून आवरत सानूला उचलून वॉशरूममध्ये जाते, तर सनी दुसऱ्या रूमकडे निघून जातो. ब्रेकफास्टला पण आधी तिला खाऊ घालायला बसली होती. पूजा, तू पण खाऊन घे, काल जेवली नाहीस. सनी तिची प्लेट समोर करत आज तिला खाऊ घालत स्वतः पण खाते. ऑफिसला निघताना सनी रूममधून हाक मारत होता, तर ह्या दोघी खेळत होत्या. चिनू लवकर ये ना. सनी पूजा येत. काय हवे, किती ओरडताय? मॉर्निंग किस. ऑफिसला चाललोय ना. तिच्या कमरेवर हात टाकून जवळ घेत. तर दारातून सानू हाक मारत येते, ए चिनू चिनू बोबड्या भाषेत. तिला बघून सनी पूजा बाजूला होतात, पण नंतर तिचं बोलणं कळतं तसे दोघे हसायला लागतात. उचलून घेतो आणि गालावर किस करतो. सनी सानूला, मी येऊ सोडायला? सानू, अरे बापरे, तू येणार मला सोडायला? सनी, हो तू. चिनू, मी काकाला सोडून येऊ? सानू, ए माऊ म्हण. पूजा दटावत तसं ते हसतच सनीच्या कुशीत शिरते आणि परत पूजाला चिनू म्हणून हाक मारते. सगळे हसायला लागतात. तुमच्याशी दोघीत मला उशीर होईल, तुम्ही बसा खेळत. सनी सानूला खाली सोडत ती खेळायला तिची खेळणी घ्यायला लागते. बच्चा दगदग करू नको, जेवण वेळेवर करा दोघी, काही लागलं तर फोन कर. सनी, हो. पूजा, नक्की ना, एकटी सांभाळू शकतेस ना? सनी पूजा बारीक तोंड करून लवकर या, एकटीला जमणार नाही वाटतं. ओके, मी लवकर यायचा प्रयत्न करेन. सनी कपाळावर केस करून निघून जातो. गाडीत बसल्यावरच पूजाला मदत म्हणून तिकडून राधाला इकडे घरी पाठवायला सांगतो. 2 वेळा कॉल करून चौकशी पण केली होती. दुपारनंतर काम झाल्यावर घरी कॉल करतो तर फोन उचलत नाही. तसं परत लावतो तर सानू फोन उचलते. बेबी माऊ काय करते? सनी, माऊ माऊ ना पॅक पॅक करते. सानू, म्हणजे? बेबी नीट सांग, माऊ काय करते? सनीला कळत नाही. माऊ ओक ओक करते जोरात किंचाळत. Okay okay. सनी असंही आजचे इम्पॉर्टंट मीटिंग कामं सगळे झाल्यामुळे लगेच घराकडे निघतो. फास्टमध्ये पोहोचतो तर पूजा सानूला झोपवत होती, पण सनी आल्यामुळे लगेच सानू पण उठून बसते. पूजाकडे बघतो तर तिचा चेहरा पार उतरून गेला होता. काय झालं बच्चा? सनी पूजाला जवळ घेत. तसं पूजा लांब होते, तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं. सनी सानूला बेडवर झोपवत पूजाला काय झालं सांगशील का? त्यात सानूचा डायपर बदलते. पूजा, मग?
सनी, मग काही नाही, खरं सांगू मला ना खूप कसं तरी वाटलं. मला तर वॉमिटिंग पण झालं. डोळ्यातलं पाणी पुसत. अरे मग तो का करायचं, राधाला सांगायचं होतं ना. आणि हो, ती कुठे गेली? सनी, तिला मी नको बोलले. आज मोठ्या घरी गेस्ट येणार आहे, तिथे लागेल हेल्प म्हणून. पूजा, तू जेवण केलंस? सनी, हो केलं होतं, पण वॉमिट झालं. मला तर काहीच खायची इच्छा होईना. पूजा, असं नको करूस, चल जेवण कर. सनी, नको, मी झोपते, थोड्या वेळ नंतर खाईन. पूजा बेडवर सानूच्या बाजूला झोपत. सनी दोघींच्या अंगावर ब्लँकेट टाकतो. सनीला पूजाबद्दल खूपच वाईट वाटत होतं. कालपासून सानूच्या अवतीभोवती फिरत होती. जेवणात पण लक्ष नव्हतं. त्यात आज डायपर चेंज केलं तर एवढा त्रास झाला. दरवेळी हसणारी एका दिवसात दमून कोमेजून गेली होती. आमचे बेबी झाल्यावर पण हेच हाल झाले तर? त्यात तिला घाण अजिबात सहन होत नव्हती. डायपर बदलणे वगैरे एक दिवस केलं तर एवढा त्रास झाला. बेबीचा विचार केला तर उगाच तिला त्रास. एक वेळ माझं मन म्हणून ती बेबीसाठी तयार पण होईल, पण बाकी तिला त्रास होईल ते मला अजिबात आवडणार नाही. जाऊ दे, त्यापेक्षा बेबीचा विषय डोक्यातून काढून टाकतो. सनी संध्याकाळ झाले तरीही दोघी झोपल्या होत्या. तर सनी काम करत हॉलमध्ये बसला होता. बेल वाजते, दार उघडतो तर पूजाची ताई आली होती आणि इकडे बेडरूमच्या दारातून सानू डोळे चोळतच बाहेर आली होती. मम्मी बोलून पळतच जाऊन बिलगते. बसा ना. सनी, हो. पूजा कुठे गेली आहे ताई? सगळीकडे नजर टाकत दोघी झोपल्या होत्या. आत्ता सानवी उठून आली. मी आलोच पूजाला बोलवून. सनी उठत ताई सानूला, माऊला त्रास नाही ना दिला? सनी आत जाऊन पूजाला उठवतो. तसं पूजा अवतार व्यवस्थित करतच बाहेर येते. काय गं, एवढा चेहरा का पडलाय? ताई चेहऱ्याकडे बघत, मम्मी माऊ वॅक वॅक. सानू ॲक्शन करून दाखवत होती. का गं, बरं नाही का? ताई काळजीने. तसं सनी ताईला सांगतो तर ताई हसायला लागते. कसं व्हायचं गं, जाऊ दे, चल. तुला त्रास दिला ताई? नाही गं, तू पण चहा कॉफी करते? पूजा, नको गं. बरं ऐक, मी मम्मीकडे जायचं म्हणते 4 दिवस, येतेस का? एवढंच तुला पण बरं वाटेल. ताई. पूजा सनीकडे बघते. ताई समजून जाते की त्याला विचारावं लागेल. तेवढं सनी, त्यापेक्षा आईंना इकडे येऊ द्या ना, म्हणजे खूप दिवस झाले ते आले नाहीत. मला वाटतं लग्नात आले ते शेवटचं होतं. सनी, हो पण मम्मी राहणार नाही, त्यात तुम्ही दोघे वेगळे राहताय. मम्मीला मी सांगितलं पण नाही. ताई, अगं मला आईंना विचारावं लागेल. पूजा विषय तोडत, बरं काय असेल ते सांग. ताई. पूजा सानूची पूर्ण बॅग भरते. त्या व्यतिरिक्त आजच सनीने तिच्यासाठी नवीन टॉईज आणले होते, ती पण बॅग देते. सानू जाताना डोळ्यात हलकं पाणी येतं. दोघांना एका दिवसात तिची सवय झाली होती. ताईला खाली सोडून येतात. सनीच्या बाजूला बसते. त्याचा हात खांद्यावर घेत कुशीत शिरते. बोल. सनी, मी ना सानूला घेऊन गार्डनमध्ये गेले होते. तिथे एक लहान मुलगा होता. तो सानूला म्हणतो तुझी मम्मी बोलवते. पूजा तर सानू, ती चिनू मम्मी नाही तर त्या मुलाची आजी. आजकाल पोरं आईला नावाने हाक मारतात. तिच्या पप्पांवर गेली वाटतं. हो. पूजा हसत, किती वर्ष झाली लग्नाला आजी? वर्ष नाही, आत्ता तर 10 महिने झाले लग्नाला. पूजा तर आजी शॉक होऊन माझ्याकडे बघत होत्या. सनी आणि पूजा आता पोट धरून हसत होते. मग पुढे? सनी, त्या अशा काही विचित्र बघत होत्या ना, मग मीच सांगितलं ती माझ्या बहिणीची मुलगी आहे. तेव्हा कुठे व्यवस्थित बोलायला लागल्या.
पूजा, तू पण ना, आधीच सांगायचं ना मग. सनी, त्यांनी विचारलं तसं ती खरंच तिच्या पप्पांसारखी दिसते. मग मी काय वेगळं सांगणार? पूजा, चल फ्रेश हो, आज आपण बाहेर जाऊ. सनी, आलेच आवरून, बोलून आवरायला जाते. आवरून नुकतंच बाहेर येणार की मोठ्या आईंचा फोन येतो. पूजा बोलून परत आत जायला लागते. पूजा, आवरून झालंय तर आता कुठे चालली आहे? सनी वैतागून कपडे बदलते. आईंनी मोठ्या घरी बोलवलंय, साडी दाखवायला माणूस येणार आहे. पूजा, ते निवांत कधीतरी कर, आधी आपला डिनर प्लॅन ठरलाय माहिती आहे ना? सनी, हो मी सांगितलं आईंना, मला जरा उशीर होईल. पूजा हसत, बरं चल आपण दोघे एकत्र आवरू. सनी, हो मग राहील डिनर. पूजा सनीला बाजूला करते, चेंजिंग रूममध्ये जाते. सनी रूममध्येच आवरतो. आज सनीने special candle night dinner arrange करून घेतलं होतं. दोघे मस्त डिनर एन्जॉय करून मोठ्या घरी जातात. तिकडे सगळे जेवण करून आईस्क्रीम खात होते. गौरी अधूनमधून चोरून सनीकडे बघत होती. आज पूजाने नोटीस केलं होतं, सगळ्यांसमोर काय बोलावं म्हणून शांत बसते. थोड्या वेळाने साड्या आणि ज्वेलरी घेऊन 2-3 माणसं आली होती. तसे सगळे जेंट्स उठून जायला लागतात तर आई आणि मोठी आई सगळ्यांना थांबवत, कधीतरी आमच्यासाठी चॉईस करा ना, तिला माझी चॉईस नाही आवडत. सनी खांदे उडवत उठून जायला लागतो. आजी आणि इरा हाताला धरून बसवत, तरी इथेच बस, बघू तू चॉईस वहिनीला का आवडत नाही. पूजा मनातच, स्वतःला कामं करायचं असणार पण सगळं माझ्यावर ढकलून रिकामं झालं. काका पप्पा तर कोणताही साडी उचलून दाखवत होते, ही तिला खूप छान दिसेल. तर सनी अजूनही बघतच होता. दादा साडी आजच घ्यायची आहे. इरा. तेवढ्यात गौरी, सनी ही साडी मला कशी दिसेल? पूजा बारीक डोळे करून रागाने त्याच्याकडे बघत होती. छान एवढंच बोलतो. तोंड वाकडं करत नको, त्यापेक्षा तुझ्या चॉईसची साडी मला सांग ना. गौरी एक्सायटेड होत, मी कसं सांगणार तुला, तुला जे आवडेल ते घे. सनी, अरे त्यात काय एवढं, तुला चॉईस करायची आहे आत्या? हो मला सांग तुला कोणता कलर आवडतो, त्यात मी साडी बघते. गौरी. तर पूजा अजूनही सनीकडे एकटक रागाने बघत होती. मनातच तुम्ही सांगूनच बघा, तुमची चॉईस नाही गोंधळ घातला तर माझं नाव बदलेन. सनी पूजाकडे बघतो तर ती खाऊ की गिळू ह्या नजरेने बघत होती. गौरी, तुला हवी तशी घे. सनी, अरे सांग ना. गौरी हट्टाला पेटली होती. सनी काही न बोलता 2 मिनिटं सगळीकडे नजर फिरवतो आणि स्माईल करत एक साडी काढतो. गौरीला वाटतं की तिच्यासाठी चॉईस केली आहे म्हणून आनंदी होते, पण सनी पूजाकडे साडी देत, ही तुझ्यासाठी चॉईस केली आहे. पूजा आनंदी होऊन घेणारच की सनी कसला डार्क कलर घेतलाय, तिचा रंग बघ, तिला शोभेल तर का आत्या? तसं पूजा पटकन हात मागे घेते. तिच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. तसं जेवढ्यांनी ऐकलं ते सगळे रागाने बघायला लागतात. तर पूजा उठत, मला कंटाळा आलाय, मी नंतर घेईन साडी, बोलून उठून निघून जाते. आई आणि आजीचं लक्षच नव्हतं. तिला जाताना बघून हिला काय झालं, तिला कंटाळा आलाय का बोलली गौरी हसतच. सनीला राग येतो पण आत्या जसं की काहीच झालं नाही असं निवांत होत्या. सनी उठतच होता की गौरी हाताला धरून बसवत, माझ्यासाठी चॉईस कर ना, का मी ही घेऊ म्हणून पूजासाठी चॉईस केलेली साडी हातात धरते. सनी रागावर कंट्रोल करत, हे बघ मी तुझ्यासाठी काही चॉईस करणार नाही, तुला हवं असेल तर घे, नसेल तर राहू दे. आणि हो, ही साडी मी फक्त पूजेसाठी चॉईस केली आहे आणि तीच घालणार. अरे पण आत्या बोलणार की सनी, आत्या तिला काही सूट होईल नाही होईल हे मला कळतं, आवाजात करारीपणा होता. आत्या पण शांत बसतात. सागर ती साडी घेऊन वर निघून जातो. पूजा झोपायची तयारी करत होती. नुकतीच रडून आलेली कळत होतं. चिनू, ही साडी ट्राय कर ना. सनी, नको मला. चिडून ब्लँकेट घेऊन झोपायला जात होती. तू माझ्यावर का राग काढतेस? सनी चिडून. मग कोणावर काढू? उशी फेकून मारत. अरे एवढा कसला राग? सनी हसत फ्रेश व्हायला जातो. नंतर येतो तर पूजा उशी फेकून मारते. तिकडे जाऊन झोपा, सोफ्याकडे हात दाखवत. पण तरी तिच्या शेजारी झोपत. माझ्यावर का राग काढतेस? मग कोणावर काढू? आत्यांना तर जाऊन बोलवू शकत नाही. पूजा, का? सनी, ते मोठे आहेत, त्यात त्यांना बोलले की तुम्हाला राग येतो. पूजा हळू आवाजात. सनी स्वतःकडे वळवतो तसं पूजा घाबरून डोळे बंद करते. आज तुझी चुकी नव्हती. सनी शांततेत. अहो तुम्हाला मी खरंच आवडते ना? पूजा, हे काय आता? सनी, सांगा ना. म्हणजे मी सावळी आहे म्हणून तुम्ही कॉम्प्रोमाइज करत नाही ना? तसं तर तुम्हाला कोणीही सुंदर मुलगी भेटू शकत होती. पूजा, बच्चा किती वेळा तेच बोलायचं? माझा पण रंग सावळाच आहे ना मग? आणि सुंदर म्हणत असशील तर भेटली असती, पण तुझ्यासारखी नसती ना. सनी, हं. पूजा, हे बघ माझ्यासाठी तू मिस वर्ल्ड आहेस आणि ही साडी तूच घालायची. सनी, पण कलर सूट नाही ना होत. पूजा, तुझ्यावर खूप छान दिसेल. माझी चॉईस खूप छान आहे. तिच्या ओठांवर अंगठा फिरवत नजर टाकतो तसं पूजा गोड लाजते. अशी डिंपलवाली स्माईल खूप छान वाटते. हम तो इस पे फिदा. सनी. पूजा लाजून कुशीत शिरते. सनीला आत्याचा गौरीचा दोघींचा खूप राग आला होता. 2 दिवसांनी पूजा ताईसोबत मम्मीकडे गेली होती. 4 दिवस निवांत होती. सनीला संध्याकाळी फोन करून सांगितलं होतं उद्या येणार आहे. आज पूजा आणि ताई लवकरच निघाल्या होत्या, म्हणजे दुपारीच घरी पोहोचता येईल असं. पूजाने विचार केला आणि जॉनकडे चौकशी करते तर कळतं सनी ऑफिसमध्येच आहे. ताईला घरी सोडते आणि ड्रायव्हरला डायरेक्ट ऑफिसकडे गाडी घ्यायला लावते. ऑफिसमध्ये तिला बघून काय रिॲक्ट करेल विचार करून गालात हसत होती. थोड्याच वेळात ऑफिसमध्ये पोहोचते. जॉनला कॉल करते तर सांगतो की सनी कॅबिनमध्ये आराम करतोय. पूजा जरा काळजीने फास्ट कॅबिनमध्ये जाते. सनी त्यांच्या चेअरवर मागे डोकं टेकवून झोपला असावा. पण आज पहिल्यांदा असं झालं होतं दाराचा आवाज होऊन पण सनी उठला नव्हता. नाहीतर छोट्या आवाजावरून पण लगेच उठून बसायचा. पूजा जवळ जाऊन काळजीने कपाळावर हात लावते तसं सनी दचकून पूजाला मागे जोरात ढकलून देतो, एवढं की त्यांच्या टेबलचा कोपरा तिच्या कमरेला जोरात लागतो. कळवळत बाजूला होते. सनी जागा होऊन पूजाकडे बघतो. नंतर त्याला कळतं तर सॉरी सॉरी बोलतो. जवळ जायला लागतो. पूजा कळवळत लांब होते. राहू दे, बरं नाही म्हणून बघायला आले होते. पूजा, सॉरी. सनी जवळ जात. It's okay, मी घरी जाते, लवकर घरी या. आणि चेहरा का उतरलाय? झोप नाही झाली का? पूजा, मी येतो लवकर. सनी, बरं मी मोठ्या घरी जाते, तिकडेच या. पूजा, नको. सनी ओरडून. पूजा दचकते. अगं म्हणजे फ्लॅटवर जा ना. सनी कसंबसं हसत. नको, मोठ्या घरी राहू, माझं काम आहे, तुम्ही या. बोलून पूजा निघून जाते.
सनीला वाईट वाटतं. बिचारी सरप्राईज द्यायला आली आणि त्याने तिला ढकलून दिलं. सनी संध्याकाळी लवकर येतो. आज असंही घरी कोणी नव्हतं. पूजा इराचा स्टडी घेत होती. सनी जाऊन झोपतो. पूजाला जेव्हा कळतं सनी आलाय तसं पूजा कॉफी घेऊन येते. सनी कपडे चेंज न करताच झोपून गेला होता. पूजा हळू जवळ जाऊन त्याच्या अंगावर जाऊन किस करतच असते की सकाळसारखं दचकून सनी. पूजा पुन्हा ढकलून देतो पूजाला आणि पूजा खाली पडते. पूजा कळवळत उठते, वेड लागले का? असे कोण ढकलून देतं? बघ असं कोण चोर पावलांनी येतं? सनी, जसं की आज मी पहिल्यांदा आले असं वागता. पूजा चिडून सनी शांत बेडवर बसतो. पूजा संशयाने, एक मिनिट, काही झालंय का? सनी, नाही. मान फिरवत माझ्या डोक्यावर हात ठेवून सांगा, तुमचं असं वागणं मला खूप खटकतंय. पूजा तळमळीने. सनी शांत होत तिला समोर बसवून घेतो, तुला खरं सांगतोय, प्लीज माझ्यावर विश्वास ठेव, यात खरंच माझी काही चुकी नव्हती. लवकर सांगा, मला भीती वाटते. पूजा. सनी आवंढा गिळत, Gauri trying to kiss me. Pooja सुन्न होते. मी कंटाळून असंच झोपलो होतो तेव्हा अचानक माझ्या अंगावर हात जाणवला. मला 2 मिनिटांसाठी वाटलं मी स्वप्नात तुझ्याजवळ आहे. नंतर लक्षात आलं तू इथे नाहीस. तसं डोळे उघडून बघितलं तर गौरी होती आणि ती जवळ यायचा प्रयत्न करत होती. सनी, मग? पूजा, मी तिला दूर झटकून दिलं आणि निघून जा बोललो. पूजा, मग ती ह्या घरात कशी काय? मला त्याच रात्री आत्या बोलायला आली, तिच्या घरचे USला गेलेत, तिला महिनाभर ठेवून घ्या बोलले सांगायला. मग मी काहीच बोललो नाही आणि सरळ फ्लॅटवर निघून गेलो. ते आजच आलोय. सनी नंतर भानावर येत, ह्या घरात एक तर ती राहील नाहीतर मी. आता पाहूयात गौरी आणि पूजा ह्या दोघींमध्ये सनीला काय निर्णय घ्यायचा आहे पुढील भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.